amaravati जिल्ह्याच्या धामणगाव तालुक्यात शनिवारी संध्याकाळी गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. विशेषतः तळेगाव देवगाव भागात तीव्रता जास्त होती. या पावसानं कांदा, हरभरा तसंच गहू पिकाचं मोठं नुकसान झालंय. amaravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात तळेगाव, देवगावसह परिसरातील काही गावांमध्ये शनिवारी संध्याकाळच्या सुमारास गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. या अवकाळी पावसानं नागरिकांची दाणादाण उडवली. दीड महिन्यांपूर्वी लागवड केलेलं पाचशे हेक्टर क्षेत्रातील हरभरा, गहू, कांदा या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या संकटात आणखी भर पडली आहे. शनिवारी जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. संध्याकाळी आभाळ गडगडायला लागलं आणि काही क्षणातच पावसाला सुरुवात झाली. पावसासोबतच प्रचंड गारपीट देखील झाली.